मोहब्बत करोड़ों दिलों की दुआ, दीवानों से पूछो मोहब्बत है क्या.
तर बघा मित्रांनो, हे जे अकोल्याचे खूप फेमस गायक आहेत. अकोल्याहून म्हणजे निमकर्द्याला राहतात, अजून एक ग्रामीण गाव आहे तर तिथे राहतात हे. तर लोकांना यांच्या संग खूप मोठी बैमानी करेल आहेत. म्हणजे यांची ID जे होती ते हॅक म्हणजे घेऊन घेतले यांच्याजवळून. काय म्हणजे माणूस भरपूर साधा सिंपल माणूस आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं, फक्त व्हिडिओ जो पायसान ना बिना स्क्रिप्ट करून पहा की माणसाचे हाल म्हणजे एकदम एवढा फेमस माणूस आहे की यूट्यूबहून या याच्याहून खूप कमावून बसला असता, पण काय या माणसाला काहीच समजत नाही. आणि या माणसाचा खूप जणांना फायदा घेतला, खूप जणांना फायदा घेतला आणि याच्या नावानं खूप जणांना यूट्यूबवर चॅनल खोलले, हे खोलले आणि तरी हा माणूस एकदम साधा सिंपल आहे. तर बिलकुल हा व्हिडिओ बिना स्क्रिप्ट करून पहा. तर हाय मित्रांनो, तर आज आम्ही तुम्हाला एक मशहूर गायक संघ हुबहू भेट करून देणार आहोत. अकोल्यात खूप मशहूर गायक आहेत, खलनायक म्हणून ओळखले जातात. तर त्यांचे गाणे ऐका तुम्ही. आणि हे आमच्या भावानं त्यांना आणलं. सांग रे मनीष भाऊ, अबे काही बोल ना बिचारे. गाणं सांगा एखादं आता, गाणं म्हणा एखादं.
गाणं आता कोणतं ह्या बाबा?
तुम्हाला जे आवडते ते गाणं म्हणून दाखवा.
दीवानों से पूछेंगे खलनायक.
हा बोलो.
दीवानों से पूछो मोहब्बत है क्या, मोहब्बत करोड़ों दिलों की दुआ, दीवानों से पूछो मोहब्बत है क्या, ना तो बंदा परवर से, ना तो बंदा परवर से, ओ दीवानों से पूछो मोहब्बत है क्या.
वा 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 वा.
असं असते ना हो दे.
आता एक दुसरं सांगा, ऋषी कपूरचं गाणं सांगा आता एखादं. ऋषी कपूरचं सांगा.
तेरे जाने से पहले जब याद आए हो जाती है, मैं देर करता नहीं देर हो जाती है, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, आजा रे दिल मेरा मन घबराए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, ओ देर ना हो जाए कहीं.
दादा, तुम्ही एवढे वेळ मशहूर झाले अकोल्यात, तर तुमची स्वतःची ID काऊन नाही बनवली तुम्ही?
काय या लोकांना काहीच नाही देणार मला.
काहीच नाही दिलं लोक आहे की नाही?
बरं, काहीच नाही. आमच्या आमच्या भोवतावर फोटो भरायले पण बा, काय सांगू फायदा, आम्ही लोटकून देतो, आम्ही 100 तरी देता म्हणलो.
अरे रे रे.
काहीच नाही.
बैमान आहेत ना लोक, लय बैमान आहेत ना.
हो,
तुमच्या नावानं कशी मित्रांनो यांच्या नावानं फोटो भरतात, यांच्या नावानं आयडिया खोलतात आणि दादाच्या
आमच्या नावानं फोटो भरसा. काही नाही पूर्ण आमची स्क्रू ढिले होती इकडे काय म्हणून हो बा, खरं ना, नट बोल्टा राहतात कोणतं काम होते.
स्क्रू ढिल्ले होतात दादाचे. आणि पाहिलं तर दादाच्या नावानं आयडिया खोलतात आणि फुल मशहूर होतात.
मग पुरा मशहूर राहिलो लोक.
आणि जे पैसे राहिले ते दादाला 1 रुपया देत ना, तर ओळखत येणार,
नाही बघा, देत मी त्याचे कोण.
असं आहे ते. मग असे असे तुम्हाला माहीत नाही का मग कोण कोण तुमच्या संग बेईमानी केली?
आणि जरूर असेल तरी म्हणतो. लय लोकांनी काय सांगणार आता, समजत नाही ना.
हमेशा जसं हमेशा कोणी तुमच्या
हे घ्या मालक काय म्हणतात का तो म्हणते मी येऊ राहिलो थांबा म्हणते.
फोन आला दादाले.
हॅलो, बरोबर देता का?
आता पहिले पैसे लागतील म्हणा तरच व्हिडिओ काढीन.
हो या या. अटी मी पाहुणे माझ्या घरात. कट केला का?
पाहुणे बघ अजून 2 दिवस लावतात मंडप बांधायले.
हे का बोला तर बोला.
आता तुम्ही मग कधी बस भेटू. आता कोणी बी व्हिडिओ काढायला बोलावलं तर पहिले 100 लागतील म्हणा, आहे की नाही?
त्याला फोन लावा. हा बा, 100 लागतात. बरं खरंच लागतात.
खरं तुम्ही कोण कोण बेईमानी केली काही नाव तर अशीन तुमच्याजवळ कोणाचं, त्यांचं नाव घ्या.
लय बेमानी केली त्या पारसाला पोट्यानं आयडी घेतली ना खाऊ.
त्यांना तुमची आयडी घेतली का नाही असं
आयडी घेतली स्कूल अकाउंट नाही पैसे घेतले, काय करू मला काय सुचू देत नाही.
ना. आता तुम्ही कसे साधे सिंपल आहात, तुम्हाला काही समजलं नाही.
साधे मला काय समजते, साध्या पण आणले ना बोले.
बस गाणं आहे भाई, गाणं आहे अपने को.
किती वर्ग शिकेला हो तुम्ही? शाळा किती शिकेला?
शाळा मी 5 वर्ष शिकला.
हा हो का?
भाऊ पाचवा वर्ग शिकेल. अरे काय पण गाणं मस्त राजा, तुम्ही फेमस झाले, तुम्हाला शिक्षणाची जरूरत नाही पडली ना.
आवाज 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 चांगला आहे तुमचा.
हा आता
पण शिक्षणाची जरूरत नाही पडली, तुम्ही असेच फेमस झाले ना.
हो ना.
गद्दारी केली लोकांनी तुम्हाला, पण ते 4-5 लोक तुम्ही शोधून आणा ना.
हे पैसे द्या ना माझ्या जीवावर येते. मी आता पैसे द्या बा तुम्हाला द्या त्या माणसाला द्या.
हा अरे बाबा मी म्हणा गावातून येतो, दुरून येतो, मला भाडा जोडायला तर पैसे द्या, मा खर्च परत मजुरी तर द्या.
मी काय ना काही आम आहे. हो बा, इकडे भाड्या थोडं बा एसट्या जातात ना, एसट्या लागतात उन्हात, माझं काही समजून नाही आपल्या जाऊ का निमकर द्यायचा.
<laughs> मग आता काय ST ना आले, कसे आले?
ते मोटरसायकल आलो तुम्ही कोणाची कोणी आणले ना कोणी
अच्छा अच्छा. मग एखादं बाबासाहेबाचं गाणं येते का?
बाबासाहेब
हा घ्या मग बाबासाहेबाचं गाणं घ्या, कोणतं येते ते.
पण तुम्हाला आता आणणार कोण? आता आणणार इथं आणणार कोण?
तुम्ही
हा हा, कोण आणलं तुम्हाला?
नाव त्याचं.
हे घर कोणाचं आहे?
यायचं
यांचं घर आहे पण यांचं नाव असेल ना काही?
नाव ते मग सांगितलं मनीष धनवाडे नाव तुम्ही मनीष धनवाडे वाहन कचेरी आणली
मनीष धनवाळे. हा, ना नावाचे धनवाळे आहेत ते, नावाचे धनवाळे आहेत, पण धन काही वाटत ना.
नावाचे धनवाडे. नाही आता ते गाणं उभं राहतं, त्या गाण्यावर काही जुळलं नाही.
हा सांगा आता बाबासाहेब गाणं म्हणा, तुमच्या आवडती गाणं.
ते घ्यायला की नाही ये पोरा ते साहेब झाला तो मोठा.
हा घ्या ते.
ए पोरा ए पोरा तू साहेब झाला सो मोठा, बाबासाहेबांच्या पुण्याई.
बाबासाहेब झाला, बाबासाहेब, बाबासाहेब झाला, या पोरानं सारच केलं.
नाही रे, गाणं चालू आहे.
ए पोरा, ए पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याई.
तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईनं.
काय बरं, काय तुझे नाही मला इकडे. कोशिश करना, वादा कभी ना करना, सब वादा तो रूठ जाता है, सपना तो झूठ जाता है, वादा तो रूठ जाता है.
मग आता
प्यार में ऐसे मुझको बड़ा दीवाना अपने प्यार से मुझको
तुम्ही तर स्वतःचे कडवे जोडले.
मिलने की तू कोशिश करना, वादा कभी न करना, सपना तो रूठ जाता है.
हा, मग आता आपल्याला मला चॅनल सबस्क्राईब करा सांगा त्यांले, हे पाहू राहिले तर हे पाहितीन त्यांना मला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा
म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा हो.
आणि लाईक करा.
लाईक करा आणि फॉलो करा या आयडीले.
हा
काय तर आयडीला हवा पाणी बा.
हा
हा हा झमेला आपल्या कोटो नाही यायला.
हा हा.
म्हणजे आपण गाणे म्हणतो म्हणजे आपण बिन खोबड्या यावा.
हो, ते आता तुम्हाला माहीत.
अरे वा, अरे वा, इथलं बेकार काम आहे.
हा हा.
पाहिलं काही सांगून फायदा नाही. मी गाणं म्हणतो काही नाही खायला हा पाणी लोक देते, माझा काही सुचत नाही वा.
तुम्ही गाणे म्हणता, लोक फायदा घेतात, मग त्यांना पैसे मागत करणार तुम्ही.
लोक फायदा उचलला ना हो. आता मागतोय बा, म्हणतो डबल दोन 10 रुपये आधी फालतू गाणं आहे का?
आता मला आता त्यांना म्हणा माझं तोंडच नाही खुलत म्हणा, शंभरी दिसल्याशिवाय
नाही त्यामुळे नोट करणं मला हिरो गाणं टाका गाणी उडायची टकली सांगा बा.
तोंडातून आवाजच नाही निघत म्हणा 100 दिसल्याशिवाय.
पैसे नाही देणार तू गाणं नाही म्हणत.
पुऱ्या पुऱ्या बाजारात पैदल हिंडत जाते त्यांना ते.
हा, आता लोक कारनं फिरले असते तो.
बरं मा नको मा किती पुढे जाऊ राहिले.
मग तेच म्हणून राहिलो ना मी.
हा पुरा आला मध्ये
फोन आला का?
त्या नाही लवकर येईल त्याले.
चहा घी केला की नाही रे पाहुणेवाले?
तीन खेप नाश्ता चारला द्यायले.
चहा झाला, लय झाला.
पापड्या खाता का?
पापड्या खाल्ल्या मा खिशातच आहेत पापड्या.
<laughs> पापड्या खिशातच आहेत का?
नाही नाही, खरं खिशात कचोरी आहे, वडा आहे. हा कुठं नाही सांगणार.
हा हा हा, बरं बरं.
ते फक्त मला पैसे पाहिजे त्यांना मॅच
नाव सांगा ना द्यायचं, कोणा दिलं तर देत नाही.
नाव काय आता?
हे काय या बाजा सांगितलं ना, हा आहे ना.
आता ना आता बोलले का नाव? नाव सांग आता त्याचं काय आहे.
काय नाही हो सांगत ना. हा माणूस काय चुपचाप बसते.
घराचे मालक म्हणून ना.
चुत्या बनून राहिला माणूस आहे की नाही?
ते नाव काय वाचता येते तुम्हाला?
हा माणसाला वाटतं जिरा भाऊले घरी आणला आता.
ते नाव काय वाचता येते?
आता ते पाचवी शिकेल आहे तू काय?
मला काय शिकायला लागते, मला काय शिकायला
हा, गाणं सांग तू म्हणतात ते.
हो ना, त्या माणसाला गाणे म्हणा ते फोटो म्हणणं सांगा फक्त.
हे मालक आले,
ये आगे मालक.
हा,
मालक आले, मालक आले.
चला आणा माझे पैसे आणा मला बरोबर.
पहिले पैसे आता.
पैसे काढणे नाही ना.
आता भाऊ तुला गाणं ऐकायचं असेल, हा, तुला आता तुला पैसे द्यायला लागेल पहिले.
अरे हा बोगस माणूस आहे बरं, याच्या व्हिडिओ न काढू सोबत.
नाही बा, मला 100 रुपये देतो मला.
मग आम्ही देऊ राहिलो पैसे.
पहिले पैसे पहिले दे म्हणा,
बोला बोला झाली का हो?
नाही नाही, पहिले पैसे.
पहिले बोला झाली, पैसे देणार मी त्यांले.
तर त्यांना म्हटला.
पण आता तुले गाणं ऐकायचं असेल तर भाऊ पहिले पैसे लागेल का हो?
हो, तो कोणी असो.
हा, कोणी असो आता
कुठं भटकू
त्यांना गाणं ते गाणं नाही.
आता आता.
तुम्ही भटकू कुठं राहिले इकडे? कुठं भटकले होते?
मी भाऊ संग भटकलो नाही.
हा,
चहा पाजता ना, चहा पाणी पाजला की नाही?
झाला त्या झाला, कचोऱ्या खाल्ल्या.
नाश्ता कुठं?
ते नाही ते ना हो.
भाऊ न कोणत्या बाशा कचोऱ्या दिल्या का?
नाही नाही, चांगले
हो, कचुऱ्या कशा त्या?
गरम होते का नाही होत?
कचुऱ्या कशा त्या?
मग आम्हाला काऊन नाही ठेवली कचोरी?
तुम्हाला घाला.
हा,
जरा पाणी आणलं पाहिलं बॉटल.
त्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढले.
तरी आता मंडप आहे ना हो, तरी सामान आणलं काही काही.
150 रुपये पाहिजेत रे भाऊ.
हो दादा, आम्ही चालून नाही राहिलो लोकांना कोण कोणा बोलते ते समजून नाही.
दे दे लवकर.
हो ना, कोणा तिथे
घ्या ना तर.
हा, हे भाऊले आणि दाखवा किती दिले भाऊ ना.
300 आहेत काय?
100 आकाश कदम,
100 दिले आहे की नाही?
एवढा नोट आहे.
आकाश कदम ना.
हा, मला सांगितले त्यांना द्यायचे.
एका तुम्ही एका टाकत नाही काय?
हा, कोण सांगितलं 100 द्यायचे?
त्यानं सांगितलं का मॅन सांगितलं?
हा, मला सांगितले आजू.
अरे मजा आता मला पडा नाही बरं, लपली बा माझी.
बंद आणून टाक, बंद आणून टाक.
अरे तू दे ना, मी देतो ना,
हा
कोण सांगितलं द्यायचे?
मनशाजवळून घेतो. 150 देतो रे मला म्हणजे.
आम्हाला नाही बा टी शर्ट
आणलं आणलं कोण? आता त्याच्याच गाडीवर जा तुम्ही.
मी नेतो त्यांले, मी नेतो.
त्याच्या गाडीवर जा तुम्ही.
आता त्याच्या
कार आहे माझ्याजवळ, काठीत बसून नेत तुम्हाला.
आता त्याच्या गाडीवर जा तुम्ही.
मग याच्याजवळ गाडी आहे, याच्या मोठ्या गाडीत जाऊ आपण.
पप्पा दिलं
100चं पेट्रोल टाकून.
हा वाटा वाईट नाही काय?
का?
पाहिजे का वाईट आहेत का?
नाही नाही हो माझ्या
नाही ते बोलायला म्हणून म्हणलं बा आम्ही.
सांगायला
नाही बा, हा पैशाचा व्यवहार आहे. पैसा व्यवहार माणसानं कधी सरकायला बरोबर ना?
पैसा
म्हणून लोकांना म्हटलं बा नाही बा, पेरमाट तुम्ही कोण घेता म्हणे अशी गोष्टी मी घेतो लोक आम्ही होऊ दिले.
पैशाचा व्यवहार सारखं करायचा. आता भाऊ आले, आता नवीन गाणं म्हणा आता कोणतं भाऊसाठी.
हा हा
हा, भाऊन 100 दिले ना आता.
हा
हा हा हा, भाऊ आता देतो ना,
मला 100 दिले, 50 फक्त अधिक पाहिजे पाहिजे.
हा, ते ते आपल्याला दुसऱ्या इकडे जायला लागते अजून, ते ठेवत नाही अजून.
देतो ना. तर आज पैसे जमा करून देतो तुम्हाला आम्ही, बस. मग गाणं म्हणा आता भाऊसाठी.
हो ना, हा नोट हाती दिसला नाही, मला खुश नाही वाटत मग.
<laughs>
आमचं तोंड रोडकोंडी आली लोकांच्या. पण पाहिजे ना तर एक चहा असं वाटते, चहा घेतली की हिसकून घ्यायचा होता.
कोणी
गांधीजी रडून राहिला.
चहा बिरी हटी लांबून राहू.
गाणं म्हणा ना आता.
गांधीजी रडून राहिला.
हा.
मला एकदा भाजी विचार.